और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण लोकसभेचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी सोमवारी माजी नगरसेवक कुणाल भोईर यांच्या नवरात्रोत्सवाला भेट दिली. कानसई परिसरात संस्कृती कानसई प्रतिष्ठानच्या माध्यमातून या नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी नवरात्रीनिमित्त अंबरनाथ शहराचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी कानसईतील संस्कृती कानसई प्रतिष्ठानच्या नवरात्रोत्सवाला भेट दिली. या ठिकाणी विराजमान तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीचं खासदार श्रीकांत शिंदेंनी दर्शन घेतलं. यावेळी माजी नगरसेवक कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांनी खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांचं स्वागत केलं, तर युवा सेनेच्या वतीनंही खासदार शिंदेंचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कानसईतील नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.